नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी आजची मोठी आनंदाची अपडेट. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन मध्ये होऊ शकतो बदल, सात हजार पाचशे होऊ शकते पेन्शन, अशी मोठी माहिती पुढे आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही मोठी बातमी आपल्या संपूर्ण परिवारातील मित्र परिवार सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हीही पेन्शनधारक आहात आणि महिन्याला पेन्शन घेत आहात तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सध्या तुम्हाला एक हजार रुपये पेन्शन दिली जाते, पण एवढ्यात तुमचे जगणे फार कठीण झालेले आहे. कारण वाढत्या महागाईच्या काळात हजार रुपयांचा काहीच काय आणावं असं आपल्याला प्रश्न पडतो. पेन्शनधारकांचा खर्च या वयामध्ये जास्त वाढतो का? तर औषध आहे, दवाखाना आहे, अशियामध्ये एक हजार रुपयामध्ये काय होणार? घर चालवणे सुद्धा अवघड होते. पण सध्या एक माहिती समोर येत आहे की पेन्शनधारकांची पेन्शन वाढवून ही सात हजार पाचशे रुपये होऊ शकते. असे जर झाले तर पेन्शनधारकांना जगणे सोपे होईल. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन योजना. मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव हे ईपीएफओ द्वारे चालवली जाणारी कर्मचारी कर्मचाऱ्यांनी जर कोणतीही नोकरी पूर्ण केली तर त्यांना पेन्शन लागू केली जाते. म्हणजे कर्मचारी निवृत्तीनंतर सुखात जीवन जगता जगला पाहिजे म्हणून त्याला पेन्शन दिले जाते. सध्याची परिस्थिती काय आहे मित्रांनो पहा. सध्या जर आपण पेन्शनधारकाबाबत पाहिले तर पेन्शन घेणारे जे पेन्शनधारक आहेत त्यांना एक हजार रुपये मासिक पेन्शन दिली जाते. पेन्शनधारक परत परत सरकारला सांगत आहेत की आमची पेन्शन वाढवा, एवढ्यावर आम्हाला जीवन जगणे खूप कठीण होत आहे. संभाव्य प्रश्न काय आहेत पहा मित्रांनो. जर का सरकारने पेन्शनधारकांचे बोलणे मनावर घेतले तर पेन्शन सात हजार पाचशे रुपये केलीच तर करोडो पेन्शनधारकांचे जीवन हे सरळ आणि सोपे होईल. ते जगामध्ये चांगल्या प्रकारे वावरू शकतील. त्यांना स्वखर्चासाठी दुसऱ्यासमोर हात पसरण्याची गरज भासणार नाही. याने काय होणार, पेन्शनधारक आतून मजबूत होणार. काही ज्येष्ठ नागरिक असे आहेत की फक्त पैसे नसल्या कारणाने ते दवाखान्यात जात नाहीत. सरकारचा एक निर्णयाने ज्येष्ठ नागरिकांचे जीवन पूर्णपणे बदलू शकेल. काय आहे सरकारची स्थिती? मित्रांनो, सरकार सध्या विचार करत आहे पेन्शनमध्ये जर वाढ केली तर सरकारवर किती कर्ज होईल, ते कसे फेडले जातील. एकीकडे सरकार विचार करत आहे की पेन्शनमध्ये वाढ करावी आणि दुसरीकडे असा विचार येतो आर्थिक बोजा जास्त होईल. या पेन्शनमध्ये पेन्शनधारकांचा काय आहे अभिप्राय?
मित्रांनो, पेन्शनधारकांच्या चेहऱ्यावर काही प्रमाणात आनंद दिसत आहे, कारण समितीने पेन्शनबाबत शिफारस केल्यामुळे न्याय मिळेल अशी अपेक्षा दिसून येत आहे. पेन्शनधारक म्हणत आहेत की कित्येक दिवस पासून आम्ही सरकारला सांगत होतो, पण आता थोडीफार आम्हाला आशा दिसत आहे. इतर शिफारसी काय आहे पहा मित्रांनो. इतर शिफारसीमध्ये काय आहे पहा मित्रांनो. समितीने असे म्हटले आहे की पेन्शन तर वाढवूच, पण सोबत ईपीएसच्या योजनेमध्ये सुद्धा थोडाफार सुधारणा करू. योजनेमध्ये पारदर्शकता वाढवू, पेन्शनच्या मर्यादेला परत पारिभाषिक करू. नंबर तीन आहे, आम्ही निवृत्ती झालो झाल्यानंतर आम्हाला औषधी गोळ्यामध्ये सुद्धा सुविधा मिळाली पाहिजे. आता फक्त हेच बघायचं आहे की सरकार वर्षांनी कधी हे पाऊल उचलते आणि ज्येष्ठ नागरिकांना आनंदाची बातमी देते. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.